त्यासोबत कराड पण कराड पण होते वाटतं, वाल्मिक कराड पण.
हा मग होतच होता का म्हणजे काय ते काय प्रधानमंत्री आहे काय? अरे मला माहित नाही ते काय झालं, ते आलं रातची आणि आम्ही म्हणलं काय भेटायचं नाही, पण ते थांबलेले होते बाहेर. पण ते बरं ते थांबलेले लय वेळ असल्यामुळं मी कसं आहे, मला हृदय माणूस की म्हणलं अरे बरोबर करा जाऊ दे घ्या भेट. तर त्यांनी सांगितलं, त्या धनंजय मुंडे सांगितलं, ह्यो सरमाडे म्हणून काय काय ना हा ते म्हणून.
कराड.
अरे म्हणलं हे का ते पैसे पुढे माहित नव्हतं. मग ते लगेच बाहेर गेलो मी, तेवढं तेवढंच लागतंय. हा
काय झालं काय त्यांनी जरा शब्दशः सांगा ना, काय घडलं होतं त्याला?
तिच्या याची हुंबत साहेब तुम्हाला लय ही लागली हो, आम्ही म्हणतो दुसरं काय आहे तिथं माझ्याजवळ तेवढं एकच. तिथं येणारा प्रत्येक माणूस निवडणुकीच्या काळात आल्यावर काय मागणार, माझ्याकडे ध्यान राहून द्यावं,
प्रचाराला येऊ नका.
हा प्रचार येऊ नका, टप्पर कोणाच म्हणायची या महाराष्ट्रात कोणा टप्पर आहे आपल्याला म्हणायची येऊ नका. आमचं जुळलं नाही त्यांचं कुठं. आपण हे बघा एवढं सांगितलं म्हणल्यावर ते खोटं बोलून का मीडियाला, मी किती खोटं विचारलं तरी येऊ नका म्हणायची टप्परच नाही आपल्याला कोणाचीच. फक्त आमचं समीकरण जुळलं नाही, त्यामुळं चार तारखेलाच आम्ही डिक्लेअर केलं होतं राज्यात कुठंच जायचं नाही. आपलं समीकरण जुळलं कुठं जातो, दोन्ही म्हणाला आरक्षण देतो, महायुती बी महाविकास आघाडी, काय बसायचं उघडी. आम्ही आमचं समीकरण जुळलं नाही, आम्ही स्टॉप येऊन गेलो. त्याने म्हणून मी ऐकून आणि ते स्वभाव तुम्हाला माहित ना हो मा मी ऐकू शकतो येत तिच्या यायचं खेळवार तू म्हणलं असं ही सुरू केला हो भाट्यात नागूर धरलाय हो ना.
ते सांभाळा म्हणल्यावर तुम्ही काय म्हटलं? असं की ते काय तुम्ही काहीतरी बोलणं झालं असेल ना, ते तुम्ही ते सांभाळा म्हणल्यावर तुम्ही हो नाही काहीतरी म्हणलं असेल ना,
आम्ही गप्प बसत असतो, आपला गप्प बसत असतो, गप त्या टायमाला कुणी आला आपण गप्प बसत असतो, हो म्हणत नाही, मान आलीच नाही, काहीच
पाय बी पडले असं काहीतरी घडलं.
नाही. डिटेल माहिती घेतली
खरे खोटं आहे?
आशीर्वाद घेतला का?
त्यावेळेस काय असतंय, त्यावेळेसचा विषय हे होता, काय म्हणतात त्याला, कुणी पण यायचं.
पाटील, हा विषय आलाय तर जरा सविस्तरच सांगा. प्रश्न उत्तर प्रश्न उत्तर हे हे जुगलबंदी नको.
बर
काय नेमकं त्या दिवशी झालं, किती वाजता ते धनंजय मुंडे आले, तुमच्याशी काय बोलले, दर्शन घेतले का नाही, जरा सविस्तर सांगा.
तुम्ही काय उत्तर दिलं?
आता प्रश्न विचारणार तुम्हाला जे सांगायचं सांगा. ओके.
आणि आहे तेच मी लय आता तिथं काय हजारो शेकडो मोठमोठ्या नेते अंतर मोठमोठ्या, आणि मी रात दिवस त्यांना भेटायचो, त्यांचा सन्मान करायचो. मी कधीच असं म्हणजे दुजा भाव देत नव्हतो, अजिबात देत नव्हतो. आणि राज्यभरातले माणसं मोठे आले आणि आपण उगाच त्यांचे हेळसांड करायचं, कारण मी गरीबाचा लेकरू आहे, एक गरीबाचं काम करणारा पोरग आहे आणि आपल्याला मोठा व्यक्ती आलाय आणि त्याची हेळसांड होऊन अवमानित करून त्याला माघारी पाठवणे हे मला शोभत नव्हतं, कारण मी गरीबाच्या घरात वाढलो. असे रात दिवस जागणार पण भेटायचं ही माझी पद्धत. आणि ते सात आठ दिवसापासून निरोप येत होतो वाटतं अंतरवाली ते यायचं. आता ते काय ये कोणी नका येऊ असं तो विषय लगातार सुरू असायचा. आणि मला काय ही माणूस भेटला की त्यो त्यो माणूस भेटला की त्यो असं सलग सुरू असायचं. ते मला वाटतं अंदाज मला वेळ नाही सांगता येत. आता तुम्ही सविस्तर विचारलं म्हणून मी सविस्तर सांगायला, आता वेळ नाही सांगता येणार, पण रात्री दोन्ही तरी वाजले असतील, बहुतेक दोन तीन तरी वाजले असतील किंवा काय माहित नाही मला, आता अंदाज नाही सांगू शकत, कारण त्यावेळेस ते भयान होतं वातावरण. ते आले थांबले, पण मी मी झोपलेलो झोपलो होतो मी तेव्हा, झोपलेलो होतो अक्षरशः. ते आल्यावर ते म्हणे परत असा निरोप आला, म्हणलं झोपलेले, म्हणलं गेले असतील, पोरांनी सांगितलं. ते पोरांनी सांगितलं ते जाणारच नाही. मग पुन्हा उठ मला ते, मग मी तर डोळे चोळीतच खाली गेलो. म्हणलं बरोबर, शेवटी नाव आहे त्यांचं आणि आपण नाही तुझ्या भावावर दिला पाहिजे आणि तुझ्या भावाचा विषय पण नाही. गेलो काना काना खाली भेटलो तर ते दारात दोन लोक उभे होते, ते एक आणि ते सरमाडे, ते धनंजय मुंडे एक आणि ते सरमाडे, ते दोघ जण उभे होते. मग ते आत आले, आत आले आणि मग त्यांनी ते त्याची ओळख करून दिली त्या सरमाड्याची. ते म्हणे हे सरमाडे, म्हणलं हे होय का ते हार्वेस्टरचे पैसे कुठे येणार, कारण ते हार्वेस्टरवाले त्याच्या आधी माझ्याकडे दोन चार दोन महिन्यापूर्वी किंवा महिन्यापूर्वी अंदाजे आले होते. तर मग त्या टायमाला ते पैशाचा विषय होता, त्यांनी त्या सरमाड्याने त्यांना काहीतरी मारलं होतं, मग ते लोक नारायणगावला होते, तर मग ते देऊन टाका म्हणून सांगितलं होतं ते पैसे. आमच्या ओळखीचा त्यांचा एक कार्यकर्ता होता गेवराईचा, त्याच्याजवळ सांगितलं होतं की हे लोकांचे पैसे त्या शेतकऱ्याचे नसता या मॅटरमध्ये म्हणून या शेतकऱ्यांच्या बाजूने उभा राहणार. तर मग त्यांनी बोलून घेऊन त्यांना थांबविलं होतं, म्हणून त्यावेळेस मला ते नाव माहित होतं. आणि प्रत्यक्ष समजा त्या दिवशी ते आलतं तेव्हा सांगितलं, त्यांनीच सांगितलं धनंजय मुंडे घेऊ सरमाडे म्हणून. हा म्हणलं मग हे होय का देव हार्वेस्टरचे पैसे कुठे द्या, तसं म्हणलं ते सांगशीत केलं बाय, असा एवढाच विषय. आणि दुसरं काय, तिथं आल्यावर निवडणुकीच्या टायमाला आल्यावर मग काय असतंय सहकार्य, लक्ष ठेवावं. निवडणुकीचं काय आहे, माझ्यावर अन्याय झालता, मी माझ्यावर ज्यावेळेस अन्याय झालता त्या टायमाला मला मराठ्यांनीच मोठं केलं, मला मराठ्याचे साथ पहिल्यापासून, असं तसं हेच विषय आणि लक्ष ठेवा. आणखी काय शब्द होता का?
भेटीनंतर दुसऱ्या दिवशी थांब ना यार, बोलताय तुम्ही, बोलताय ना.
काहीतरी मला ते आठवण लक्ष
प्रश्न विचारायचं नाही.
बोला बोला पाटील, सरळ पूर्ण करा.
बोला.
लक्ष ठेवा. हा?
हा, हा, तुमचं तुमचा तुमचा घ्या.
काहीतरी आठवते
तो ती- हा.
शब्द शब्द ते शब्द होता काहीतरी की लक्ष ठेवा ना, आणखीन एक शब्द होता. नाही नाही म्हणजे असा शब्द होता. आणि मी काय कोणालाच हा म्हणत नव्हतो त्या टायमाला. म्हणजे ती जे त्या अनुभव आहे त्यांना तोच बाकीच्या नेत्यांना, बस एवढंच होतं, बाकी काय नव्हतं.
पाय पडलं म्हणजे काय?
जाऊ द्या ना,
नाही, हा हा, जाऊ द्या, आता जाऊ द्या, आता सांगितलं तर तेवढंच कशाला ठेवता? म्हणजे हत्ती गेला आणि शेपूट राहिला कशाला सांगा ते पण.
ते त्या प्रक्रियेत असतच ना, असतच ना.
अच्छा, आम्ही असं म्हणायचं का त्यांनी पाया पडल्यात म्हणून?
आता मी काय सांगू, मला ते
नाही नाही, तुम्ही तुमचे आता तुम्हालाच माहिती आहे, ते दोन तुम्ही दोघंच होते ना, धनंजय मुंडे आणि तुम्ही त्या ठिकाणी.
पण हे आत्ताच कम काढलं.
म्हणजे.